Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
तालुक्यात अतिवृष्टीने पीके मातीमोल, शिवसेनेचा तहसीलदारांना घेराव. तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्या, जालिंदर बुधवत. गत 2 ते 3 दिवसात मोताळा तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. हिरवं स्वप्न मातीमोल झाले आहे. त्यामुळे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांनी तहसीलदार मोताळा यांच्याकडे केली आहे. यावेळी शिवसैनिकांसह शेतकऱ्यांनी तहसीलदारांना घेराव घातला होता. त्यामुळे काही काळ तहसील परिसरात खळबळ उडाली होती. दरम्यान झालेल्या नुकसानीचे तात्काळ सर्वेक्षण करून आर्थिक मदत देण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशाराही जालिंदर बुधवत यांनी दिला आहे. निवेदन देतेवेळी रामदास सपकाळ, सुनील घाटे, लखन गाडेकर, शुभम घोंगटे, सुधाकर सुरडकर, भागवत शिकारे, राजू बोरसे, अनंता शिप्पलकर, मुकुंदा क्षीरसागर यांच्यासह इतर उपस्थित होते.